धुळे शहरातल्या एका खाजगी हॉटेलमधून चार बांगलादेशी नागरिकांना एल सी बीच्या पथकाने ताब्यात घेत मोठी कारवाई केली आहे. ताब्यात घेतलेल्या चारही नागरिकांकडे ओरिजिनल आधार कार्ड आढळून आले आहे. त्यांच्या ताब्यातील चाळीस हजार रुपये किमतीचे चार मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहे. या चार नागरिकांमध्ये तीन महिला तर एका पुरुषाचा समावेश आहे. ते धुळ्यात कशासाठी आले, त्यांना धुळ्यात आणणाऱ्या दोन एजंटांचा तपास पोलीस करत आहे. या चारही बांगलादेशी नागरिकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने ही मोठी कारवाई केली आहे. मोहम्मद मेहताब बिलाल शेख, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार मुंबई, मूळ बांगलादेशी. शिल्पी बेगम मोहम्मद बेताब शेख, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार मुंबई, मूळ जिल्हा महदीपूर, बांगलादेश. ब्युटी बेगम पोलस शेख, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार दिल्ली, मूळ महिदीपूर, बांगलादेश. रिपा रफिक शेख, वय तीस वर्ष, राहणार दिल्ली, मूळ महिदीपूर, बांगलादेश असे अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी नागरिकांची नावे असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे.
व ए टी एस यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहे रा राहत आहेत आणि ते बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर एल सी बीच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि बी एन एस यांच्या ह्याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.